श्रोते हो, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, असा खेळ रंगवणारा आपल्या सगळ्यांचा श्रावण सखा आपल्या भेटीला पुन्हा एकदा आलाय. अवघ्या वातावरणात चैतन्य, उल्हास भरून राहिलाय. अशा या सुंदर संध्याकाळी हातात चहाचा कप आणि कवितेची सोबत कशी वाटते कल्पना? रसिक हो, Sahitya Saurabh कार्यक्रमाच्या सुरुवातीला आपण ऐकणार आहोत कविता उमजताना या सदरामध्ये सुप्रसिद्ध कवयित्री इंदिरा संत यांच्या श्रावणा या कवितेचा Kaustubh Aajgavkar यांनी घेतलेला आस्वादक वेध.
इंदिरा संत अस्सल काव्यप्रतिभेने मराठी कवितेत लखलखणारं नाव. 1940 ते 2000 असा 60 वर्षांचा हा प्रदीर्घ काव्यप्रवास. 10 काव्यसंग्रह. सहवास हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित झाला तो 1940 साली. कवी ना. मा. संत व कवयित्री इंदिरा संत ह्या दोघांच्याही कविता असलेला हा कविता संग्रह. अर्थात इंदिराबाई स्वतःची ओळख घेऊन आपल्या सामर्थ्याने प्रकटल्या त्या 1951 सालच्या शेला या दुसऱ्या काव्यसंग्रहात. त्यानंतर 1954 साली मेंदी, मग 1957 साली मृगजळ आणि त्यानंतर 1964 साली रंगबावरी. शेला ते मृगजळ ही इंदिराबाईंच्या प्रतिभेची कमालीची झेप आहे. कविता हा माझ्या जगण्याचा गाभा आहे असं म्हणणाऱ्या इंदिराबाई भावावस्थेचा गाभा कमाल ताकदीने कवितेत प्रतिमांकित करू लागल्या होत्या. भावस्थितीची सारी गुंतागुंत निसर्ग प्रतिमांमधून फार समर्थपणे व्यक्त होऊ लागली होती. त्यांची कविता ही अत्यंत संवेदनशील स्त्रीमनाची निर्मिती आहे आणि ते स्त्रीमन त्या निसर्ग प्रतिमांशी एकरूप होऊन कवितेत उमटत राहतं. इंदिरा संतांच्या कवितेने संगीतकारांनाही भुरळ घातलेली आहे. गजाननराव वाटवेंचं कधी कुठे न भेटणारं असो वा दशरथ पुजारींचं अजून नाही जागी राधा असो किंवा वसंत आजगावकरांचं हिरवे पिवळे तुरे उन्हाचे असो किंवा नंतरच्या काळात पद्मजा फेणाणी जोगळेकरांनी केलेल्या रचना असोत, चोखंदळ संगीत रसिकांनी त्यांना नेहमीच उचलून धरलं आहे. इंदिरा संतांची एकूण कविता बघितली तर ती एखाद्या नदीप्रमाणे आपल्या प्रतिभेच्या ओघाची आधीची उसळती वळणं कमी कमी करत स्थिरावते आणि मग शांतपणे अटाळाकडे पाहू लागते. इंदिरा संत सलग वाचायला घेतलं की कधीकधी त्या उत्तमाची देखील सवय होत जाते की काय असं वाटतं.
जसं हिमालयातून फिरताना सुंदर शिखरं आजूबाजूला सतत दिसत राहावीत तसं काहीसं. आणि त्यातच मग मधून मधून श्रावणा यासारख्या कविता भेटतात. साऱ्या शिखरांच्या मध्ये एखादं कांचनगंगा समोर ठाकावं तशा. अशी शिखरं खरं तर शब्दाक्रांत होत नाहीत आणि त्यामुळे एका अर्थी हा अट्टहास आहे. इंदिराबाईंनी मराठी कवितेला लावलेली ही अमृताची अक्षत अनुभवायचा अट्टहास. इंदिराबाईंच्या कवितेतली प्रतिमासृष्टी ही त्या काळातल्या सर्वसामान्य स्त्रीच्या आयुष्यातलेच घटक घेऊन येते, पण त्या प्रतिमा कवितेत येताना इंदिरा संतांच्या असामान्य प्रतिभेचा परिसस्पर्श घेऊन येतात. श्रावणा कवितेत श्रावणातल्या निसर्गाप्रमाणेच काहीशा चंचल पण खरं तर अत्यंत मनस्वी क्षणांचं सतत बदलणारं चित्र आपल्याला दिसतं. आपलं मन अवघ्या निसर्गात आणि अवघा निसर्ग आपल्या मनात एकवटणारी ही किमया. तर ही कविता आधी आपण वाचूया. श्रावणा. घातले झाडले चाफ्याचे शिंपण, बांधले तोडले इंद्राचे तोरण. घातले झाडले चाफ्याचे शिंपण, बांधले तोडले इंद्राचे तोरण. झाकला काढला दरवाजा घराचा, विझला तेवला लामण सूर्याचा. उन्हाचे पाटव नेसले टाकले, उन्हाचे पाटव नेसले टाकले, वाऱ्याचे पैंजण घातले धुतले डोळ्यात काजळ, घातले धुतले डोळ्यात काजळ, लावले पुसले केवडा अत्तर. बांधले सोडले हिंदोळे हर्षाचे, बांधले सोडले हिंदोळे हर्षाचे, हासले रुसले मयूर मनाचे. श्रावणा कुणाचे मनस्वी हे क्षण, श्रावणा कुणाचे मनस्वी हे क्षण, निसर्ग चित्रात पावले स्पंदन. रंगबावरी या कविता संग्रहातली ही कविता आहे. आणि तसं म्हटलं तर ही कविता संगीत रसिकांना फारशी अपरिचितही नाही. भास्कर चंदावरकरांच्या संगीतात आणि आशा भोसले यांच्या आवाजात या कवितेचं एक लोकप्रिय गाणंही झालं आहे. श्रावणात क्षणात ऊन पडतं तर क्षणात ढग आणि एखादी चिंब सर येते, तर कधी त्या मौशार उन्हातच एखादी सर येते आणि तोरण बांधल्यासारखं इंद्रधनुष्य उमलतं. एखाद्या निरागस पण मनस्वी मुलीच्या लहरी बदलाव्यात तसे हे बदल, त्यातल्या उत्कट उर्मींसकट. या वेगवेगळ्या उर्मीच या ओळींमधून समर्थपणे व्यक्त होत राहतात. कवितेची मांडणीच तशी आहे. सुटसुटीत लहान छंदात येणारी परस्पर विरोधी क्रियापदं, परस्पर विरोधी उर्मींचे हेलकावे यावेत तशी. घातले झाडले चाफ्याचे शिंपण, बांधले तोडले इंद्राचे तोरण, झाकला काढला दरवाजा घराचा, असे हे परस्पर विरोधी उर्मींचे हेलकावे. कवितेचा आशय हा कवितेच्या सर्वांगातून व्यक्त करणारी ही इंदिरा संतांची ताकद आहे.
चाफ्याचं शिंपण घातलं काय, झाडून टाकलं काय, इंद्राचं तोरण लावलं काय, तोडलं काय. आता इंद्र ही मेघ किंवा पाऊस याची देवता. कधी त्या इंद्राचं तोरण लावल्यासारखं धनुष्य आकाशात येतं काय आणि विरूनही जातं काय. शिवाय इंद्राचं तोरण लावलं म्हणजे पावसाचं स्वागत केलं आणि ते तोडलं तर उन्हाचं स्वागत झालं. श्रावणातला ऊन पावसाचा चंचल खेळ दाखवणाऱ्या या प्रतिमा. आणि मग अशा वेळी सूर्यही लामण दिव्यासारखा सौम्य होतो. श्रावणातल्या छोट्याशा ढगामागे विझल्यासारखा दिसेनासा होतो आणि ढग गेल्यावर परत शांतपणे तेवू लागतो. तेवणं हे क्रियापद सूर्यासाठी वापरावं तेही इतक्या नजाकतीने, ते इंदिराबाईंनीच. अशा मनाला सजण्याचा सोसही जडतो, तर त्याचवेळी ते पुरेसं न वाटून त्या पलीकडेही जावंसं वाटतं. उन्हाचे पाटव नेसले टाकले. पाटव जरा जुना शब्द आहे. पाटव म्हणजे पातळ किंवा साडी. उन्हाचे पाटव ही उन्हाची साडी. उन्हा पावसाच्या या लपंडावात ही सारी सृष्टी उन्हाची साडी नेसते आणि ढग आल्यासरशी टाकूनही देते. अशा नाचऱ्या मनाला पैंजण दिसतात तेही वाऱ्याचे. अशा सगळ्या निसर्ग प्रतिमांमधूनच व्यक्त होणारी मनाची ही चंचलता साज शृंगारातही उमटते. प्रत्येक प्रतिमेतून निसर्ग कुठे संपतो आणि मनाची अवस्था कुठे सुरू होते हे वेगळं काढणं अशक्य व्हावं अशी ही एकसंध कविता. डोळ्यात काजळ घातलं, धुतलं, जणू एखादा लहानसा गडद मेघ आला आणि बरसून जाऊन परत सारं लख्ख झालं. लावले पुसले केवडा अत्तर, केवड्याचा बहरही पावसातच. पावसासारखाच तो मत्त सुगंधही मनात भरून घेतला आणि बरसलेल्या सरींबरोबर सोडूनही दिला. स्त्रीच्या साजशृंगाराबरोबर, मनोवस्थेबरोबर कमालीच्या एकरूप होत राहणाऱ्या या निसर्ग प्रतिमा. हे सारे विभ्रम साकारून झाल्यावर कवयित्री श्रावणालाच विचारती होते की कुणाचे इतके मनस्वी क्षण आहेत जे तुझ्या निसर्गातून स्पंदन पावतायत? श्रावणा, कुणाचे मनस्वी हे क्षण निसर्ग चित्रात पावले स्पंदन? जणू काही हे कोणाचं मनस्वीपणच श्रावणातल्या अवघ्या निसर्गातून दाटून राहिलंय आणि सतत स्वतःलाच वेगवेगळ्या रूपात पाहतंय. शुद्ध निसर्ग प्रतिमांना एखाद्या रूपकाप्रमाणे सिद्ध करत सामान्य शब्दांपलीकडचा आशय वाचकाला अनुभवायला देणारी ही किमया विशुद्ध भावकविता. उथळ अलंकारापासून कित्येक योजने दूर शांत तेज समूर्त व्हावं तशी ही कविता. आता हे वर्णन खुद्द इंदिराबाईंनाही चपखल बसतं हा योगायोग तर नव्हेच.
जणू काही हे कोणाचं मनस्वीपणच श्रावणातल्या अवघ्या निसर्गातून दाटून राहिलंय आणि सतत स्वतःलाच वेगवेगळ्या रूपात पाहत आहे. तसं बघितलं तर निसर्गातली ही जी आदिशक्ती आहे तिचेच हे विभ्रम आपल्याला निसर्गाच्या या वेगवेगळ्या रूपातून दिसत असतात आणि त्या आदिशक्तीचं हे स्वतःशी जोडलेलं नातं आहे. रोजच्या आयुष्यातील शिंपण घालणं असो, दाराला तोरण बांधणं, सजणं किंवा क्षणिक रागलोभांचे हिंदोळे अनुभवणं, या साऱ्या क्रिया शुद्ध निसर्ग प्रतिमांमध्ये ही कविता बांधते आणि त्या प्रतिमा वेगवेगळ्या रूपकांप्रमाणेच सिद्ध करत राहते. विशुद्ध भावकवितेचे सारे गुण घेऊन आलेली ही कविता वाचकाला नेहमीच्या शब्दातूनच शब्दांपलीकडचा उत्कट अनुभव देत राहते.
श्रोतेहो, इंदिरा संत यांच्या श्रावणा या कवितेचा Kaustubh Aajgavkar यांनी घेतलेला आस्वादक वेध आत्ताच आपण ऐकला. आणि कार्यक्रमात यानंतर ऐकूया साजिंदा श्रावण हा डॉक्टर निर्मोही फडके यांचा ललितबंध.
तू धसमुसळा नाहीस आषाढासारखा. तुलना नव्हे, पण तुझ्यातलं लाघव फार आकर्षित करतं जगायला, सुंदरतेनं जगायला, अगदी ह्या सिमेंटच्या जंगलातही. बघ ना आता तूच, तुझ्या प्रत्येक दिवसाला कुठली ना कुठली पूजा अर्चा, उपास तापास, व्रतवैकल्य, सणवार रंगवलेले दिसतातच कॅलेंडरवर. भले ते पाळायलाच हवेत ह्याबद्दलची बंधनं आता शिथिल झालेत. काही जण तर थट्टाही करतात त्याबद्दल. पण गंमत बघ रे कशी, मंगळावर स्वारी केली तरीही किंवा IT कंपनीत उच्चपदस्थ असलो तरीही मंगळागौरीबद्दलचं कवित्व बऱ्यापैकी शाबूत आहे आमचं. याचं एक कारण तुझं साजिंदा असणं, तुझी अजूनही साथ असणं. एक सांगू, पूर्वी इथल्या आम्हा बायकांना घराबाहेर पडायला मिळत नसे तेव्हा तूच झालास या उंबऱ्याच्या आतल्या पावलांचा आणि भावनांचा साजिंदा, साथीदार. तुझ्या निमित्तानं का होईना आम्हाला माहेरचं अंगण मिळायचं, अंगणात खेळायला मिळायचं. आता ती भावनिक गरज खूपच कमी झालीय. शहरी वातावरणात तर राहिलीच नाहीये असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तरीही का कुणास ठाऊक, आजही मंगळागौरीकरता हॉल बुकिंगची धावपळ, मंगळागौरींचे खेळ करणारे प्रोफेशनल ग्रुप इत्यादी पाहिलं की गंमत वाटते आमच्या उत्सवप्रियतेची. या श्रावण खेळांचं, व्रतवैकल्यांचं वैज्ञानिक, पर्यावरणीय वगैरे महत्त्व शोधून त्याबद्दल दरवर्षी कुठे ना कुठेतरी नव्यानं चर्चा, वाद घडतातच. धार्मिक श्रद्धेचं आम्हीच तुझ्याभोवती घातलेलं अवगुंठन आम्हीच बाजूला करण्याच्या प्रयत्नात दिसतो. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या मासिकामध्ये, शालेय वक्तृत्व स्पर्धांमध्ये, प्रश्नपत्रिकांमध्ये श्रावणाबद्दलचे नवे विषय आणि गाण्यांमध्ये जुन्या श्रावणधारांमधला घननिळा बरसतोच.
चित्रकारांचा, कवी लोकांचा तर तू लाडकाच. श्रावणमासी हर्ष मानसी या आद्य कवितेनंच तर आमच्या पिढीच्या आयुष्यात तुला आणलं. तेव्हापासून तुझे शिरवे कसे सरसरत येतात हे कळलं. तुझ्या इंद्रधनूच्या गोफानं तेव्हापासून बांधलेलं तोरण आजही कवितेच्या दारावर तसंच सप्तरंगी होऊन झळकतंय. आज शहरातल्या ह्या गगनचुंबी इमारतींच्या दाटीवाटीमध्येही केव्हा तरी हा गोड इंद्रधनुषी सोहळा दिसतोच दिसतो. मग तो कुणाच्या तरी मोबाईल कॅमेऱ्यात बंदिस्त होतो आणि पटापट व्हायरलही होतो. तर तिकडे कुठल्या तरी गावात आजही पोपटी हिरव्या भातशेतीच्या चौकोनांवर हा गोफ दिसतो. मग घट्ट कासोटा घातलेली त्रिकोणी इरलीवाली कुणी ह्या शिवारात गाणं गुणगुणते. नादावला नादावला सये पाणकळा नादावला, उमाटा सतरंगी रंगला, साजिंदा श्रावण आला. तुझ्या प्रत्येक वाराची नि व्रताची कहाणी केली इथल्या लोकसंस्कृतीनं. आता भले त्या कहाण्या बालिश वाटतात, थोतांड वाटतात, अविश्वसनीय तर वाटतातच, तरी काही प्रमाणात का होईना त्या वाचल्या जातातच. कहाण्यांचं हे भाग्य इतर 11 महिन्यांच्या नशिबी नाही. कहाण्या, गाणी, लोककथा आणि नव्या साहित्यातल्या कविता ह्यांना तुझीच अखंड साथ मिळत राहिली. अगदी दिव्यासारख्या निर्जीव वस्तूपासून ते बैलासारख्या जिवंत प्राण्यापर्यंत आणि एरवी भीतीदायक वाटणाऱ्या नागोबापासून ते पुराणातल्या कालियाच्या डोक्यावर नर्तन करणाऱ्या कन्हैयापर्यंत सगळ्यांच्या उत्सवांची रेलचेल तुझ्या 30 दिवसांमध्ये. तू उधळत असलेल्या निसर्ग सौंदर्याची कमाल आणि आमच्या उत्सवप्रियतेची धमाल, हे सगळं आज 21व्या शतकातही वेगवेगळ्या रूपात दिसतंय. श्रावणा, तू ना निरागसतेच्या आड खोडकरपणा करणाऱ्या अवखळ मुलासारखा वाटतोस. म्हणजे बघ ना, ऊन आणि पाऊस एकत्र येण्याला लहानपणी दिलेलं ते गमतीदार नाव, ते का दिलं, कुणी दिलं माहीत नाही, पण ती गंमत आजही आठवते आणि हसू येतं. तुझ्याशी फक्त आमची पोथी पुराणच जोडले गेलेत असं नाही, तर आमचा अगदी हृदयस्थ असलेला उत्सव, आमचा स्वातंत्र्य दिनही तुझ्याशीच जोडलेला. आमचा सुंदर तिरंगा जेव्हा निरभ्र निळ्या आभाळात दिमाखदारपणे फडकत असतो तेव्हा मन भरून येतं. तू निर्माण केलेल्या आल्हाददायक वातावरणामुळे आमचा स्वातंत्र्य दिन खऱ्या अर्थानं मंगलमय होतो. स्वतः मातीशी नातं जपणारा, ते जपणं आम्हाला शिकवणारा तू आभाळातल्या सप्तरंगी इंद्रधनूच्या रूपात आकाशाबरोबरही नातं जोडायला शिकवतोस. आमच्या जीवन गाण्यांना आपल्या प्रत्येक दिवसातल्या प्रत्येक क्षणाची सुरेल सुंदर साथ देतोस तू. भले प्रत्येकाची गाणी वेगळी असतील, जी आयुष्य अबोल वेदना सहन करणारी असतील अशा आयुष्यांनाही जगण्याची उमेद देतोस तू.
आमच्या जीवनगाण्यांमध्ये, आमच्या जीवनकलांमध्ये तुला खूप मानाचं स्थान आहे, माहितीये का तुला? सावन के झुले पडे. पूर्वीच्या काळी तुझ्या आगमनानंतर मोठमोठ्या वृक्षांना झोपाळे बांधले जात. अवखळ बाल्य झुलायचं त्यावर. ते फक्त सोयीकरता म्हणून झाडांना बांधले जात नसत, तर ते इथल्या स्त्री जीवनाशी बांधले गेलेले प्रतीक होते. अजूनही काही ग्रामीण भागात त्यांचं अस्तित्व दिसतं. स्त्रीच्या भावभावना आंदोलित करणारे झोके. उंचच उंच भरारी मारायची तिला, पण ती मारण्याकरता आधी खूप मागे जावं लागतं. हातापायात जोर आणावा लागतो. कदाचित कुणाचं पाठबळही हवंसं वाटतं अशा वेळी. ते मिळतंच असं नाही. मग स्वतःच स्वतःच्या पायाखालच्या जमिनीला जोरात मागे ढकलून झेप घ्यावी लागते. झोका उंचच उंच जातो. उंचावरून दूरवरचं श्रावण क्षितिज खुणावतं. त्या क्षितिजावर असलेल्या आभाळात दाटून आलेलं असतं लोभस रंगांचं अप्रतिम चित्र. त्याच्यातूनच दिसते तिला इंद्रधनुषी कमान. त्या कमानीमधूनच तिचा झोका आर पार जातो. त्या कमानीच्या 7 रंगांमध्ये न्हावून निघतो. तिचा हा झोका जगरहाटीतल्या झोक्यासारखा नसतो. जगावेगळा श्रावण झोका असतो तो. कधी काळजाचा ठोका चुकवणाराही असतो. आपल्या मातीच्या, मातीतल्या माणसांच्या ओढीनं खाली येऊनही पुन्हा दुप्पट जोमानं त्या सप्तरंगी स्वप्नांमध्ये झेप घेणारा असतो. आजच्या मेगासिटीच्या जमान्यात किंवा अर्धवट शहरी झूल पांघरलेल्या गावांमध्ये हे असले श्रावण झुले विस्मृतीत गेले असतीलही किंवा दुर्लक्षित ठरले असतीलही, त्यांची गरजही नाही. पण मनामध्ये हिनकळणाऱ्या श्रावण झुल्यांचं काय? त्यांना खुणावणाऱ्या इंद्रधनूचं काय? तू देशील का रे उत्तर? बा श्रावणा, येतोस तू अजूनही आम्ही बिघडवलेल्या ऋतुचक्रामधूनही आपली ठरलेली वेळ पाळत. बरसवतोस अजूनही आमच्या सिमेंटी छपरांवर तसेच तुझे सरसर शिरवे. दिसतोस तू शहरांपासून दूर असलेल्या रेखीव पोपटी चौकोनांमधल्या भाताच्या मुठींमध्ये आपल्या थेंबांना पेरताना. बांधतोस अजूनही आपल्या परीनं जमेल तसं आमच्या माथ्यावर इंद्रधनुषी तोरण. अजूनही तुझ्या 30 दिवसांच्या अख्ख्या चौकटी रंगवल्या जातात आमच्या कॅलेंडरमध्ये. 12 महिन्यांमधला असा मान मिळवणारा तू एकमेव. आणि हो, वाटतो अजूनही काही जणांना चक्क तुझा धाक नि पाळतात ते महिनाभराकरता काही गोष्टी न खाण्याचा आणि न पिण्याचाही नियम. विकायला येतात अजूनही मातीचे नाग आणि जिवत्यांची चित्र. दहीहंडीमागचा निरागस खेळकरपणा कधीच निघून गेला, पण कृष्णजन्म नि हंड्या होतात मात्र अजूनही दणक्यात.
दिसते रे अजूनही तुझ्याच खास दिवसांमध्ये येणारी पानं पत्री, पण तू रानात उधळलेला हा ठेवा शहरी बाजारांमध्ये विकतच घ्यावा लागतो. आम्ही घेतोच. तर असं बरंच काही. सवंगड्या श्रावणा, एकूणात काय तर तंत्राच्या ह्या युगात आर्टिफिशियल, कृत्रिम असं बरंच काही घडते आयुष्यात, पण तू मात्र अजूनही खरीखुरी निर्भेळ साथ संगत करतोच आहेस आमच्या जगण्याला. आणि हो, तीही मनापासून, हातचं काहीही राखून न ठेवता. म्हणूनच तर आहेस तू एकमेव साजिंदा श्रावण.
साजिंदा श्रावण, डॉक्टर निर्मोही फडके यांचा ललितबंध श्रोते हो आत्ताच आपण ऐकला आणि याबरोबरच आजचा Sahitya Saurabh हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सीमा कुंभार यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.